प्रत्येक कथेला जे असते निवेदन सर्वांना माहितीच आहे की सगळी पात्र काल्पनिक आहेत, कुणी काही व्यक्तिगत घेऊ नये आणि काही संबंध आढळल्यास योगायोग समजावा. तर आपली कथा घडते पुण्यामध्ये. पुण्यातील कोथरूडचा एक कोपरा. संध्याकाळचे 6 वाजले होते. रस्त्यावरचा दिव्यांचा मंद प्रकाश नुकताच उजळू लागला होता. समोरच्या कॅफेमध्ये सागर आणि सरिता एका कोपऱ्यात बसले होते. टेबलावर 2 कप कॉफी आणि एक गोड अवघडलेलं मौन. मग ठरलं का आता? सरितेने तिचे केस मागे सारत विचारलं. काय ग? सागरने हसत कॉफीचा घोट घेतला. अरे आपलं लग्न म्हणते. सरिता थोडी चिडल्यासारखी पण लाजरीच हसली. अगं माझ्या मनात तर ते पहिल्याच भेटीत ठरलं होतं. सरिता काही बोलली नाही. तिच्या ओठावर हलकं स्मित आलं, पण डोळ्यात हलकीशी पाणीदार चमक होती. तिने कपातलं कॉफीचं वलय बघत कुजबुजली, मग आईबाबांना सांगू ना आता? काही दिवसात दोघांच्या घरी लग्नाची चर्चा सुरू झाली. सरितेची आई माधवीताई लग्नाच्या हॉलपासून ते साडीच्या रंगापर्यंत प्रत्येक गोष्टीवर चर्चा करत होती. सरिते, तुला हिरव्या रंगाची साडी चांगली दिसते. आणि सागरच्या आईला विचार, मुलाच्या कपड्यांचा रंग काय ठेवणार ते, जुळलं पाहिजे सगळ्यांचं. सरिता थोडी गोंधळली. आई, एवढं का आधी विचारतेस? अगं लग्न म्हटलं की तयारी लगेचच सुरू करावी लागते. त्याचवेळी सरितेच्या मोबाईलवर सागरचा मेसेज आला. तयार आहेस का? आज आपण चित्रपटाला जाऊया का? ती हसली. आई, मी थोडी बाहेर जाते ग, सागरबरोबर मूवीला जायचं आहे. माधवीताईंनी भुवया उंचवल्या. लग्न ठरलं म्हणजे आता रोज भेटीगाठीचं काही कारण नाही बरं का? आई, आत्ता शेवटचे काही दिवस आहेत ग, मग लग्नानंतर घर संसार सगळं बदलून जाईल, वेळच नाही मिळायचा. आईने हलके स्मित केलं. जा, पण वेळेवर ये. आता दोघांच्या एकमेकांच्या घरी भेटीगाठी सुरू झाल्या. सागरच्या आईने घर सजवायला घेतलं. त्याचे वडील तर सतत म्हणत होते, मुलाला एकदम परफेक्ट जोडी मिळाली आहे. सरिता थोडी लाजरीपणे घरात आली. त्यांच्या लग्नाची तारीखही ठरली, 2 महिन्यांनी. दरम्यान दोघेही एकमेकांना भेटत राहिले, कधी कॉफीसाठी कधी ड्राईव्हसाठी. सागरचा ऑफिसमधला ताण, सरितेचा नवीन नोकरीतला उत्साह, या सगळ्यात एकमेकांच्या सोबतीत त्याला शांतता मिळत होती. अशीच ती एक संध्याकाळ होती. लग्नाला अजून काही महिने बाकी होते. तयारी जोरात सुरू होती. सरिता ऑफिस संपल्यावर सागरला फोन करत म्हणाली, आज थोडं फिरायचं का? मला थोडं फ्रेश व्हायचंय रे. कुठे जायचं ग? थोडं लांब, शहराबाहेर. तुला मी नेहमी सांगते ना, मला स्वतः कार चालवायची आहे. आज तू मला शिकव ना प्लीज. सागर थोडा गप्प झाला. तू खरंच चालवणार? अजून नवशिकी आहेस तू. हो, पण तुझी साथ असेल तर भीती नाही वाटायची मला. सर त्यांनी तेवढ्याच हट्टाने सांगितलं. ठीक आहे, पण एक अट, रस्ता रिकामा असेल तिथेच चालवायचं. ठीक आहे, वचन. त्या संध्याकाळी दोघं शहराच्या सीमेपलीकडे गेले. रस्ता रुंद होता. सभोवती शेती आणि अधूनमधून एकाद दुसरी वस्ती.
हवेचा मंद गारवा आणि कारमध्ये वाजत होतं जुनं गाणं, तुझ्यात जीव रंगला.
1400.
सरितेच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. सागर, आज वाटतंय की आयुष्य परिपूर्ण आहे. आपण, आपलं प्रेम, लग्न, सगळं सगळं आपल्याला मिळालं आहे, काहीच कमी नाही. सागरने मान डोलावली. हो, पण आयुष्य परिपूर्ण असतं ना, तेव्हा देव नेहमी थोडा कस पाहतो. कस म्हणजे कधी आपण आपली भीती कशी हाताळतो ते बघतो बहुतेक. हो, पण आजच्या संध्याकाळी मला कोणतीच भीती नाही वाटत. ती हसली.
4500.
कार थांबवून सागर म्हणाला, चल आता तू चालव. खरंच?
800.
सरिता उत्साहित झाली. हो, पण हळू, क्लच व्यवस्थित सोड, गिअर नीट टाक.
एंगेजमेंट चांगले आहे की.
ती सीटवर बसली, आरसा व्यवस्थित केला आणि गाडी सुरू केली.
असते ना
सुरुवातीला थोडं गडबडलं, पण सागर शांतपणे सांगत राहिला, ही ऐकत राहिली.
पैसे
हो आता, हो तसंच, आता थोडं उजवीकडे, ब्रेक हळू दाब. सागर, मला जमते ना?
संग्रावरती मी गेलो, किती बाहेर होतो एवढं मग सांगायचं होतं, बाकी नाही.
अगदी छान चालवलीस तू. रस्ता तर जवळजवळ रिकामा होता. अधूनमधून एखादा ट्रक दुरून जात होता. दोघांच्या हसण्यात आणि बोलण्यात वेळ सरत होता. थोडं पुढे गेल्यावर सरितेचा आत्मविश्वास वाढला. ती म्हणाली, आता मी थोडं वेगाने चालू का रे? अगं नाही ग, इथे वळणे आहेत पुढे. थोडं थोडंच बघते ना मी. सागरला थोडं काही बोलावं असं वाटलं, पण तिच्या आनंदाकडे बघून थांबला.
त्यांची काही सेटिंग
गाडीचा वेग थोडा वाढला. वारा केसांशी खेळत होता. तेवढ्यात एका वळणावरून एक बारीक आकृती अचानक रस्त्याच्या मध्यभागी आली. एक लहान मुलगी, हातात फुलांचा छोटा गुच्छ. सरिता, ब्रेक!
माझी सेटिंग ती बरोबर.
सागर ओरडला. सरिता घाबरली. ब्रेक आणि क्लचमध्ये तिचा गोंधळ उडाला. ब्रेकच्या ऐवजी तिने क्लच आणि ॲक्सिलेटरच दाबला.
हो.
एक किंचाळी, एक आवाज आणि गाडीने धडक दिली. क्षणभर सगळं शांत. सागर आणि सरिता स्तब्ध. सागर हळूच बाहेर उतरला. रस्त्याच्या मधोमध ती मुलगी पडली होती. तिच्या डोक्याभोवती रक्ताचा लहानसा उघळ, डोळे मिटलेले, श्वास नव्हता. देवा, सागर कुजबुजला. सरिता बाहेर आली, डोळ्यात भीती आणि अपराध. मी नाही पाहिलं सागर, खरंच नाही पाहिलं. ती थरथरत होती. सागरने तिचे खांदे धरले. शांत हो सरिता, शांत हो. ती ती मेली का सागर? सागर काही बोलू शकला नाही.
ते असंच पाहिजे.
त्याने तिच्या नाकाजवळ हात नेला. श्वास नव्हता.
बघू नका.
दोघांच्याही डोळ्यात पाणी आलं. काही सेकंद शांतता आणि मग वास्तव त्यांच्या डोक्यावर आदळलं.
कोणी गर्लफ्रेंड असणारा नवरा
सागर, काय करायचं आता?
तेवढंच असतं.
आपण पोलिसांना फोन करू? पण मग माझ्यावर केस होईल, माझं आयुष्य संपेल.
तुमचं
अगं पण आपण हे लपवू नाही शकत. आपलं लग्न आहे पुढच्या महिन्यात, सगळं संपेल सागर. सागर गप्प बसला. रस्ता रिकामा होता, कोणीच नव्हतं.
माझाही तुम्हाला
ती दिसली का कुणाला? नाही, इथे तर कोणीच नाही. मग? सरिता थांबली. तिचा आवाज थरथरत होता. आपण तिला इथून हलवूया का? जवळ एक ओसाड जागा आहे. सागरच्या डोळ्यात संघर्ष होता, पण शेवटी त्याने मान डोलावली. दोघांनी मिळून त्या मुलीचं शरीर बाजूच्या माळरानात नेलं, गवतात दडवून ठेवलं. सरितेच्या हातावर कपड्यावर रक्त लागलं होतं. सागरने तिचा हात धरला. चल, आता इथून निघूया. गाडी वळताना दोघंही काही बोलले नाहीत. फक्त इंजिनचा आवाज आणि मागे सोडलेल्या भयाचा भार.
त्या रात्री घरी गेल्यावर सरिता रडत रडत बसली. सागर आज तिच्या जवळच थांबला होता. सागर, आपण खूप मोठं पाप केलंय रे. शांत हो सरिता, काही बोलू नकोस. आता विसरून जा सगळं. पण ती मुलगी, अरे तिच्या आईवडील वाट पाहत असतील ना घरी. सरिता, आपण जाऊ शकत नाही आता. जर पोलिसांनी विचारलं तर? मला झोप येणार नाही सागर. येईल, थोडा वेळ घे, मी तुझ्या बाजूलाच आहे. तो तिच्या डोक्यावर हात ठेवून बसला. रात्रीची शांतता गहिरा अपराध दडवत होती. पुढच्या काही दिवसात दोघांनी एकमेकांशी ठरवलं, आपण काही बोलायचं नाही, हे आयुष्यभर विसरायचं. सागरने गाडी धुवून घेतली. रक्ताचे डाग गेले, पण मनाचे नाही. सरितेने तिचे कपडे धुवून कपाटात ठेवले, पण तिच्या मनात ते दृश्य अजून जिवंत होते. थोड्या दिवसांनी दोघे परत नेहमीच्या आयुष्यात गुंतले. लग्नाच्या तयारीत रमले. मित्रमंडळी, शॉपिंग, फोटोज, हसणं, जणू काही घडलंच नव्हतं. एका संध्याकाळी सागर म्हणाला, पाहिलंस सगळं कसं शांत झालं आता. हो, पण मनात कधी कधी काहीतरी जड वाटतं रे.
हम्म.
ते विसर, आपण नव्या आयुष्याची सुरुवात करतोय आता. सरितेने मान डोलावली, पण तिच्या डोळ्यात अजूनही एक सावली होती. त्या रात्री पहिल्यांदाच सरितेला झोप लागत नव्हती. ती उठली, पाणी प्यायली आणि आरशात बघितलं. तिच्या हातावर जिथे त्या दिवशी रक्त लागलं होतं तिथे एक हलकासा लाल डाग अजून दिसत होता. सागर म्हणाला, सगळं संपलं. पण खरंच संपलं का सगळं? ती मनात विचार करू लागली. बाहेर वारा वाहत होता. खिडकीची कडी हलकीच खणखणली. सरिता थोडी घाबरली. तिने खिडकी लावली, दिवा बंद केला आणि झोपायचा प्रयत्न केला. पण तिच्या मनात पुन्हा एकच प्रतिमा, त्या मुलीचा चेहरा, मिटलेले डोळे आणि फुलांचा तो गुच्छ.
हम्म.
रात्रीचा 12चा ठोका वाजला. घरात सगळं शांत होतं. लग्नाच्या तयारीमुळे थकलेली सरिता बिछाण्यावर पडली होती, पण डोळे मिटले तरी मन शांत होत नव्हतं. वाऱ्याच्या मंद झुळकीने पडदे हलत होते. अचानक अचानक खिडकीच्या काचेवर ठकठक असा आवाज झाला. ती दचकली, उठून खिडकीकडे गेली. बाहेर काहीच नव्हतं, फक्त चंद्रकिरणात झाडांच्या सावल्या हलत होत्या. मीच बहुतेक कल्पना केली असेल, सागर म्हणतो तेच खरं, ती स्वतःशी म्हणाली. पण पुन्हा तोच आवाज, ठक ठक ठक. ती हळूच परत आली आणि बिछाण्यावर बसली. थोड्याच वेळात तिला झोप लागली आणि मग ती स्वप्नात गेली. तिच्या आजूबाजूला काळोख, फक्त धुसर धुकं आणि मंद आवाज, जणू कोणी दूरवर रडतंय. ती पुढे सरकली. पावलांच्या खाली ओलं मातीचा चिखल होता. तेवढ्यात धुक्यातून एक हलकी आकृती दिसू लागली. एक लहान मुलगी, तिच्या हातात फुलांचा गुच्छ, चेहरा अस्पष्ट, पण डोळ्यात काळ्या पोकळ्या. मुलगी हळूहळू पुढे आली आणि कुजबुजली, तुमच्या हातून पाप झालं आहे, पाप. सरितेच्या अंगावर काटा आला. कोण आहेस तू? त्या आवाजाने हवेत थंडी पसरली. मुलीने पुन्हा म्हटलं, तुमच्या हातून पाप झालं आहे आणि त्याचे डाग अजूनही आहेत. सरिता किंचाळली, नाही नाही. त्या किंचाळीने ती झटक्यात जागी झाली. घामानं अंग ओलं झालं होतं, हृदय धडधडत होतं.
सकाळी ती गप्प गप्प होती. सागरने विचारलं, काय झालं? चेहऱ्यावरचा रंग का उडाला आज तुझ्या? रात्री विचित्र स्वप्न पडलं रे. कसलं? एक मुलगी, काळी सावली, म्हणाली की तुमच्या हातून पाप झाला आहे. सागर काही क्षण शांत राहिला, मग हळूच म्हणाला, सरिता, विसरून जाते. मनच खेळ करते सगळा. काही खरं नसतं बघ असं. पण तिचा आवाज तो खरा वाटला सागर. जणू ती माझ्या अगदी जवळ उभी होती. स्वप्न असतं ते, वास्तव नाही. त्याने समजवण्याचा प्रयत्न केला. सरिता काही बोलली नाही, पण तिच्या मनात त्या मुलीचा आवाज घुमत राहिला. पुढचे काही दिवस सरिता स्वतःला व्यस्त ठेवू लागली. लग्नासाठी साड्या, दागिने, फोटोज सगळं व्यवस्थित चालू होतं. पण रात्री प्रत्येक अमावस्येला तिला तेच स्वप्न यायचं. अंधारात तीच आकृती, तोच आवाज. एका रात्री तर त्या मुलीचा चेहरा अस्पष्ट दिसला. तीच जी रस्त्यावर पडली होती. तिच्या कपाळावर रक्ताचा ठिपका आणि हातात तोच फुलांचा गुच्छ. यावेळी ती म्हणाली, रक्ताचे डाग धुवून जात नाहीत. सरिता थरथरत उठली. तिने तातडीने सागरला फोन केला. सागर, सागर ऐक ना. सागर घाबरून उठला. काय झालं? ती परत आली सागर, ती मला दिसली. कोण? अरे तीच अपघातातली मुलगी. सागर तिला शांत करत म्हणाला, पुन्हा तेच स्वप्न? तुला डॉक्टरला दाखवूया का आपण? डॉक्टर? डॉक्टर काय करणार सागर? ती आत्मा माझ्याभोवती आहे असं वाटतंय मला. सरिता, सागरचा आवाज आता कठोर झाला. असं काही नसतं, तू स्वतःला सांभाळ. आपण लग्नाच्या तयारीत आहोत, अशा वेळी हे सगळं बोलणं योग्य नाही. सरिता शांत झाली, पण तिच्या चेहऱ्यावर एक भीतीचा कायमचा ठसा पडला होता. 2 दिवसांनी सागरने ठरवलं की सरितेचं लक्ष दुसरीकडे वळवायचं. तो म्हणाला, चल आपण त्या रस्त्यावर पुन्हा जाऊया, बघू तिथे काही आहे का खरंच. सरिता आधी तयार नव्हती, पण शेवटी तिने मान्य केलं. ते संध्याकाळी त्या जागेवर गेले. सूर्य मावळत होता, हवा थंड होती. रस्त्याच्या कडेला तेच माळरान, उंच गवत. सागर म्हणाला, बघ काही नाही इथे, सगळं कसं शांत आहे. सरिता खाली वाकून मातीला हात लावली. इथंच ना आपण त्याला इथेच ठेवलं होतं ना? अगं हो, पण ते विसर, तिचा आत्मा शांतीत असेल. अचानक वाऱ्याची झुळूक आली, गवत हललं आणि त्या गवतातून काहीतरी चमकलं. लहानसा तुटलेला काचबांगडीचा तुकडा. सरितेने उचलला. तिच्या बोटाला थोडं रक्त लागलं. ती घाबरली. सागर बघ, रक्त. अगं तुकडा लागला आहे एवढंच. पण तिच्या मनात तो क्षण पुन्हा जिवंत झाला. अपघात, धक्का आणि मुलगी. ते दोघे परत आले, पण सरिता पूर्णपणे बदलली होती. ती बोलणं कमी करू लागली, रात्री वारंवार जागू लागली.
एके दिवशी ती तिच्या कपाटातून काहीतरी शोधत होती. एक जुनी पिशवी बाहेर आली, ज्यात त्या दिवशीचे तिचे कपडे ठेवलेले होते. त्यावर अजूनही एक हलका तपकिरी डाग होता. ती स्तब्ध झाली. डागाला हात लावताच तिला वाटलं जणू काही थंड हवा शरीरातून गेली. त्या रात्री तिला पुन्हा स्वप्न पडलं, तीच आकृती, पण यावेळी आवाज अधिक स्पष्ट, अधिक भीषण. तुमच्या हातून पाप झालं आहे, पाप, आणि त्याचे डाग अजूनही आहेत. सरिताने घाबरून विचारलं, काय करू मी, सांग ना. पण ती आकृती फक्त हसली, एक भयावह हसणं जे संपूर्ण खोलीत घुमलं. तिच्या कानात ते किंचाळी वाजत राहिली आणि सरिता झटक्याने उठली. दुसऱ्या दिवशी सकाळी सागरला सरिता म्हणाली, आपण आता शांत बसून चालणार नाही, मला कुणाला तरी भेटायचं आहे. कुणाला? सागरने विचारलं. मी एका माणसाबद्दल ऐकलंय. तो आत्म्याबद्दल सांगतो, मंत्र करतो, काय खरं काय खोटं हे समजावतो. सागरने भुवया उंचवल्या. म्हणजे तू आता मंत्रतंत्रावर विश्वास ठेवतेस? सागर, जेव्हा भीती खरी वाटते ना तेव्हा सगळं खरं वाटू लागतं. तो थोडा विचारात पडला. त्याला वाटलं हिच्या समाधानासाठी आपण भेटायला हवं. म्हणला, ठीक आहे, आपण जाऊयात. दुसऱ्या दिवशी ते एका जुन्या वाड्यात गेले. वाड्याच्या आत धूप अगरबत्तीचा वास होता. समोर बसलेला एक पांढऱ्या दाढीचा वृद्ध मणिरत्नांनी मढवलेली माळ घातलेला. या या, तो म्हणाला, तुमचं दोघांचं आभामंडळ खूप अस्थिर आहे. सागरने विचारलं, म्हणजे? काहीतरी गुपित दडवलेले आहे, रक्ताचा डाग आणि अपराधबोध. सरितेचे हात थरथरले. म्हणजे तुम्हाला सगळं माहिती आहे? सगळं नाही, म्हणजे दडवतो ते हवेत बोलतं. मी स्वप्न बघते, ती मुलगी म्हणते तुमच्या हातून पाप झाला आहे. सरिता बोलली. मांत्रिकाने शांतपणे डोळे मिटले. तिचा आत्मा अजून अस्वस्थ आहे, पण भीती बाळगा. तुमच्या अमावस्याला ती पुन्हा येईल, तेव्हा तिच्याशी धाडसाने बोला. पण काय विचारायचं? तिला विचारा, या पापाचं प्रायश्चित्त काय? तिच्या उत्तरातच तुमचा उद्धार आहे. त्या रात्री सरिता फारच अस्वस्थ होती. सागरने सांगितल्याप्रमाणे धूप लावला, दिवा मंद केला. ती म्हणाली, आज ती येणार असेल खरंच. सागर म्हणाला, अगं हे सगळं आपल्या मनात आहे. पण त्या क्षणी खोलीतला दिवा मंद झाला. वाऱ्याची झुळूक आली, पडदे हलले. सरितेच्या गळ्यापर्यंत भीती चढली. अचानक आरशात ती आकृती दिसली, काळ्या सावल्यांनी वेढलेली मुलगी. तुमच्या हातून पाप झालं आहे. सरिता धैर्य एकटवून एकटवून म्हणाली, हो झालं आहे, पण सांग ना मी काय करू आता? क्षणभर शांतता. मग ती आकृती हळूहळू रूप पालटू लागली. काळपट चेहरा फिकट झाला, डोळ्यातील अंधार नाहीसा झाला. ती शुभ्र वस्त्रात दिसू लागली. आवाज आता मृदू झाला. डाग धुवा, स्वच्छ करा, कायमचे धुवा. सागर गोंधळून पाहत होता. सरितेने विचारलं, कसे धुवू? आवाज पुन्हा घुमला, मांत्रिका वॉशिंग पावडर वापरा, सगळे डाग कायमचे धुवून टाका. टिंग टिंग टिडिंग टिंग.
छान. एक वातावरण ताणून धरण्याचं एक खूप चांगलं कौशल्य तुमच्या कथाकथनात आहे.
हो, खरंच.
असंच तुम्ही खूप छान छान कथा लिहित जा. तुम्हाला कुठल्याच लेखकाची आठवण झाली? एक लेखक आहे आणि त्यांचा हातखंडा होता की अशा हॉरर स्टोरीजचा.
नारायण धारप.
खूपच छान.
म्हणजे ॲक्च्युली असा प्रयत्न केला की एक वेगळा सूर काहीतरी करायचा.
खूपच छान, खूप छान. आपल्या कार्यक्रमांचा हेतूच हा आहे की आपण साहित्याला अशा प्रकारे आपल्या आपल्या साहित्य आपण विकसित करायला पाहिजे आणि इथे सादरीकरणाला आपल्याला वाव आहे. याच्या पुढे आपण एक गाणं घेऊयात आणि प्रसन्न कुमार धुमाळ गाणं सादर करतील.
बस्सेपर्यंत काढला व्हिडिओ, करा बंद.